नमस्कार, मी Dr. Kartik Bhosale. मी एक इंटरव्हेन्शनल कार्डिओलॉजिस्ट आहे आणि मी पुणे आणि पिंपरी चिंचवड एरियामध्ये प्रॅक्टिस करतो. तर मी तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तुम्हाला अगर हार्टविषयी रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर आज आपण जाणून घेणार आहोत स्त्रियांमध्ये वाढत्या हृदयरोगाचे प्रमाण. असं मानलं जात होतं की हृदयरोग हा फक्त पुरुषांमध्येच होतो, पण असं बिलकुल नाही आहे. हा आजकाल स्त्रियांमध्येही खूप प्रमाणात दिसून येत आहे. तुम्ही रिसेंटली एक उदाहरण ऐकलं असेल, जे की एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे सुष्मिता सेन, यांना वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षीच हृदयरोगाचा झटका आला. त्यांनी वेळेस त्याचे निदान करून उपचार केल्यामुळे त्यांचे प्राण वाचले. त्यामुळे आजकाल स्त्रिया ह्या हृदयरोगापासूनही वंचित नाहीये. तर हे असं होतं का? का हे हृदयरोगाचं प्रमाण स्त्रियांमध्ये वाढत चाललं आहे? पूर्वी असं मानलं जातं की वयाच्या साठ सत्तरीपर्यंत पुरुषांमध्ये हृदयरोग जास्त आहे स्त्रियांपेक्षा आणि साठ सत्तरीनंतरच ते स्त्रियांचा हृदयरोग हा पुरुषा एवढा होता, पण आजकाल असं नाही आहे. इवन चाळीस पन्नास वयामध्येही स्त्रियांमध्ये हृदयरोगाचं प्रमाण वाढलं आहे. त्याच्यामधलं पहिलं कारण आहे वाढता ताणतणाव. हा का? आधी स्त्री म्हणजे चूल आणि मूल एवढंच काम होतं, पण आजकाल हे चूल आणि मूल सोडून त्यांना काम किंवा जॉब ही ही गोष्टी स्त्रिया करायला लागलेल्या आहेत आणि याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे, हे तुम्ही पाहिलंच असेल. तर त्यांना कामाचाही तणाव, घरचाही तणाव, मुलाबाळांचा तणाव किंवा वयस्कर आहे त्यांच्या काळजीचाही तणाव, ते अशा तणावामध्ये अडकलेले आहेत. त्यामुळे बॉडीवरती स्ट्रेसचं प्रमाण खूप होतं आणि त्यामुळे वेगवेगळे प्रकारचे रोग उद्भवतात. दुसरं प्रमाण आहे P C O D, जे की एक पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज नावाचा एक रोग आहे, जो की वाढत्या जीवनशैलीमुळे जास्त होत आहे. कारण की आजकाल sedentary lifestyle, weight gain, lack of physical activity याच्यामुळे पी सी ओ डी या नावाचा प्रकार होतो. हार्मोनल इम्बॅलन्स होतात, त्यामुळे मेटॅबॉलिक सिंड्रोम किंवा high sugar, diabetes, blood pressure याचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि तुम्हाला माहीतच आहेत की हे सगळे हृदयविकाराचे कारणं आहेत किंवा रिस्क फॅक्टर आहेत. तिसरं कारण आहे वाढत्या प्रमाणात ओरल कॉन्ट्रासेप्टिव्हचा यूज करणे. ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह ज्याला ओसी पिल्स पण म्हणतात, हेचं सेवनही आजकाल यंग फिमेलमध्ये खूप वाढलं आहे. ओसी पिल्स याच्यामध्ये खूप हाय प्रमाणात हार्मोनल असतात. या ओसी पिलमुळे रक्त गाढ होण्याचं रिस्क असतं आणि त्याच्यामुळे हार्ट अटॅक किंवा पायाच्या नसा ब्लॉक होणे, ज्याला डी व्ही टी म्हणतात, किंवा पल्मोनरी एम्बॉलिझम याचंही रिस्क वाढतं. सर ह्याच्यामुळेही हृदयरोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. चौथं कारण आहे use of hormonal replacement therapy, ज्याला की आम्ही एच आर टी पण म्हणतो. भरपूर वेळा जेव्हा मेनोपॉज होतो, जेव्हा पाळी संपते, तेव्हा काही स्त्रियांना सिमटम्स येतात किंवा लक्षणं येतात, जसं की थोडीशी एन्झायटी होते, फ्लशिंग होते, हॉट फ्लशेस येतात, ह्या गोष्टी होतात, ज्याच्यामुळे त्यांच्यामध्ये थोडीशी एक अस्वस्थता निर्माण होते. तर हे कमी करण्यासाठी एक एच आर टी या हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी डॉक्टर देतात, याच्यामुळेही हे ब्लॉकेजेसचे रिस्क वाढलेला आहे. आणि बाकी कारणं म्हणजे की जसं की बदलती जीवनशैली, जसं तुम्ही बघितलेलं असेल की आजकाल फिजिकल ॲक्टिव्हिटीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, ओबेसिटीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे sugar, blood pressure, high cholesterol नावाचीही गोष्टी वाढलेल्या आहेत, त्यामुळे ते फिमेलमध्ये हृदयरोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. तर हे चार महत्त्वाची कारणं आहेतच, पण जसे की जुने रिस्क फॅक्टर जे होते हृदयरोगाचे, जसं की diabetes, high blood pressure, cholesterol, smoking, हे जर प्र रिस्क फॅक्टर फिमेलमध्ये असतील आणि मेलमध्ये असतील, तर अगर समजा डायबिटीज फिमेलमध्ये आहे तर चार ते पाच टक्के पाच time four to five time high risk आहे की त्यांना हार्ट डिसीज होईल कम्पेअर टू जर त्याच वयाचा कोणी पुरुष असेल. म्हणजे अगर कोणता रिस्क फॅक्टर अगर फिमेलमध्येही असेल तर risk of having heart disease is very high compare to the male, ते पण एक स्टडीजमध्ये बघितलेलं गेलेलं आहे. त्यामुळे overall female is very predispose for the heart disease. आणि सगळ्यात लास्ट सांगायचं, जसं की आपल्याकडे स्त्रियांमध्ये लक्षणांचं खूप दुर्लक्ष होतं, हृदयरोगाची लक्षणं आहे, छाती दुखता आहे, दम लागतो आहे, प्रत्येक वेळी ते दुर्लक्ष करतात, कामाच्या याच्यामध्ये बिझी असल्यामुळे ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि आजार पुढे निघून जातो आणि त्याच्यामुळे खूप मोठे दुष्परिणाम होतात आणि त्यांचं प्रोग्नोसिसही बॅड होत जातं. तर हा एक महत्त्वाचं रिझन आहे की हृदयरोगाचं वाढतं प्रमाण स्त्रियांमध्ये. तर हे आपण कसं कमी करू शकतो? जसं की सगळ्यात पहिलं बोललं की वाढता ताणतणाव, तर स्त्रियांनी एक बाउंड्री किंवा लिमिट पण ठेवलं पाहिजे, त्या लिमिटपर्यंतच वर्क केलं पाहिजे आणि जे आपलं वर्क आहे ते शेअर केलं पाहिजे आपल्या पार्टनर बरोबर, आपल्या फॅमिली बरोबर, जेणेकरून त्यांचेही स्वास्थ्य व्यवस्थित राहील आणि ते दीर्घकाळ ते सर्वांची सेवा पण करू शकतात. दुसरं कारण आहे पीसीओडी, ज्याचं की मी सांगितलं की बदलती जीवनशैली हे त्याचं कारण आहे. त्याच्यामध्ये रेग्युलर व्यायाम करणे, आपलं वजन नियंत्रित ठेवणे, हेल्दी आहाराचं सेवन करणे, ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे, तेव्हाच आपण पीसीओडी पासून वाचू शकतो. तिसरं प्रिव्हेंटिव्ह मेजर असेल, जेव्हा अटमोस्ट आवश्यक आहे तेव्हाच ओसी पिल्सचा वापर करावा. ओसी पिल्सचा वापर जेवढा नाही तेवढा पॉसिबल करावा. कोणती प्रेग्नन्सी प्लॅन करून करावी. हृदयरोगापासून वाचण्यासाठी चौथा पर्याय आहे की minimal use of H R T, कमीत कमी हार्मोन रिप्लेसमेंट थेरपीचा वापर करावा आणि काही सिमटम्स आढळल्यास लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवा. आणि पाचवं जी मी गोष्ट सांगितली की कोणतेही लक्षणं तुम्हाला असतील हृदयरोगाशी निगडीत, जसं की छाती दुखणं, दम लागणं, तर तुम्ही डॉक्टरांना इमिजिएटली दाखवणं खूप गरजेचं आहे. कारण की जेवढं जास्त आपण त्या लक्षणाकडे दुर्लक्ष करेल तेवढा आजार वाढतो आणि त्या आजाराचा क्रिटिकलनेस वाढत जातो आणि त्याचे दुष्परिणाम होतात. आणि सगळ्यात लास्ट, अगर तुम्हाला शुगर आहे, बीपी आहे, कोलेस्ट्रॉल आहे, जसं मी सांगितलं की हे कॉमन रिस्क फॅक्टर जे आहेत ते तुमच्यामध्ये या स्त्रियामध्ये खूप हानिकारक आहे पुरुषापेक्षा. जर हे काही रिस्क फॅक्टर असेल तर त्याच्यात त्याचं कंट्रोल करणं किंवा फार नॉर्मल याच्यात घेऊन येणं पण फार गरजेचं आहे. तर तुम्ही आता पाहिलं की स्त्रियांमध्येही हृदयरोगाचे प्रमाण वाढत चाललेलं आहे त्याचा आपण निय वेळेवरच नियंत्रण करणं फार गरजेचं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.